नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शलवंत आपल्या सरशी स्वागत करत आहे. आज दिनांक 3 ऑक्टोबर 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये फुलांचे जे आहे ते आज फुलबाजार बंद आहे. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज मार्केटमध्ये कांद्यांसाठी साधारणतः 50 ते 60 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. मार्केटमध्ये नवीन कांद्याची आवक आपल्याला होताना पाहायला मिळते. तर नवीन कांद्यासाठी हलक्या माल मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर नवीन कांद्यासाठी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 3 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. नवीन कांदे जे आहे ते जुन्या कांद्यांना आपल्याला बऱ्यापैकी दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे नवीन कांद्याला मागणी देखील कमी पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत नवीन कांद्याचे देखील दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर जुने कांदे जे आहे ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गोळे साईजमध्ये साधारणतः 16 रुपयापर्यंत, तर ॲव्हरेज माल जर पकडले तर साधारणतः दर जे आहे ते सरासरी 8 रुपयापासून ते 13 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. बदले मालांची देखील आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर गोळे साईजमध्ये माल जे आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. मागणी गोळ्या कांद्यासाठी पाहायला मिळते, परंतु दरही आपल्याला साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी कांद्यासाठी पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्याची आवक आपल्याला मार्केटमध्ये नवीन बटाटा आलेला पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. तर जे आहे ते कच्च्या बटाट्यांची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते, परंतु दर जे आहे ते चांगले असल्यामुळे साधारणतः 18 ते 19 रुपयाच्या दरम्यान आपल्याला 17 ते 18 रुपयापर्यंत आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आवक पाहू शकता. तर हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर इंदोर बटाट्यांचे दर जे ते साधारणतः 18 ते 19 रुपयापर्यंत आपल्याला इंदोर बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतात. तर या क्वालिटीमध्ये साधारणतः 17 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतो. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगले माल जे ते 19 रुपयापर्यंत आपल्याला इंदोर बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतोय. तर त्याचबरोबर आग्रा बटाट्यांची देखील आवक पाहायला मिळते. तर आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः दर जे ते 8 रुपयापासून ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर आग्रा बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आग्रा बटाट्यांसाठी थोडीशी मागणी कमी पाहायला मिळते. तर नवीन बटाट्यांसाठी मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला मागणी पाहायला मिळते, त्यामुळे तळेगाव बटाट्यांसाठी आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला दर पाहायला मिळते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 14 रुपयापर्यंत कोबीसाठी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलके मालांसाठी दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील वालगावडीचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 100 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 40 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळते. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापर्यंत बीन्सचे दर पाहायला मिळते. बीन्सची क्वालिटी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळते. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला होते. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील दर पाहायला होते. बेटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 14 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत, तर हिरव्या चायना काकडीसाठी ती 35 ते 38 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हिरवी चायना काकडीची आवक कमी झाल्यामुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून तेजीमध्ये पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 22 ते 25 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे ते 15 रुपयापर्यंत ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात.
दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. काळे तसेच जळगाव वांग्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 16 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळते. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत वांग्यांचे दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला मिळतोय. आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील आल्याचे दर पाहायला मिळतात. तर कवळ्या आल्यासाठी 20 ते 25 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतो. चांगल्या कवळ्या आल्यासाठी 30 रुपयापर्यंत देखील दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी सरांचा दर जे ते 25 ते 30 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी 12 ते 16 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो, तर गावरान कोथिंबीरसाठी 20 रुपयापर्यंत दर उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील गावरान कोथिंबीरसाठी दर पाहायला मिळतोय. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूचे दर जे 20 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीचे दर जे ते 40 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय, तर हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील ज्वाला मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 35 ते 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला मिळतात. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या मीडियम क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 20 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये मीडियम तसेच हलके माल जे ते पाहायला मिळतात, तर चांगले माल जे ते मार्केटमध्ये पाहायला मिळत नाही आहे. तर मीडियम क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापर्यंत दर, हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. आवक स्थिर आहे, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठी घसरण बरेच दिवसापासून पाहायला मिळते. क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे ते 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील डाळिंबसाठी दर पाहायला मिळतोय.
पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूचे दर जे ते 25 ते 30 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला होतात. लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे ते 25 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला होतात. स्वीटकॉर्नची आवक मार्केटमध्ये कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ आपल्याला स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान सीताफळाचे दर जे ते जम्बो साईजमध्ये 100 ते 120 रुपयापर्यंत मोठ्या साईजमध्ये दर पाहायला होते. लहान सीताफळ जे आहे ते 5 रुपयापासून देखील आपल्याला भोगी गावरान सीताफळासाठी दर पाहायला मिळते. तर मिडियम साईजमध्ये साधारणतः दर जे ते 30 ते 40च्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती गावरान सीताफळाची विक्री होताना पाहायला मिळते. एका दुसऱ्या कॅरेटसाठी आपल्याला 100 ते 120 रुपयापर्यंत दर पाहायला होते. मार्केटमध्ये सरासरी जर लेवल पाहिलं तर 30 ते 40 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती गावरान सीताफळाची विक्री होताना पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होते.